चला तर मग मंडळी, नेहमीप्रमाणे देवाचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहो, तंदुरुस्त राहा, आनंदी राहा आणि चविष्ट पदार्थ खात राहा. दिवाळी आली की मला आठवते माझ्या आजीच्या हातचा चिवडा. तो संपू नये असं वाटायचं. संपेपर्यंत कुरकुरीत न आकसनारा हा दिवाळीचा राजा म्हणजे पातळ पोह्याचा चिवडा. मी स्वच्छ चाळून 1 किलो पातळ पोहा वापरलेला आहे. 3 ते 4 कांदे बारीक बारीक काप करून वाळवून वापरलेले आहे. 1 पाव शेंगदाणा वापरलेला आहे. मोजून 1 वाटी झालेला आहे. 2 ते 3 गाठे लसणाचे, 1 पाव डाळवा 1 वाटी प्रमाणामध्ये, 1 प्लेट इतका कढीपत्ता. शेंगदाणा, कढीपत्ता, डाळवा हीच तर आपल्या चिवड्याला खरी शोभा देते. चिवड्याची चव दुप्पट वाढवण्यासाठी जास्तही प्रमाण वापरले तरीही चालेल. मी या ठिकाणी गॅस पेटवलेला आहे, तुम्ही बघू शकता. सध्या मी 1 पाव तेल वापरलेले आहे. मक्का पोहा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. मक्का पोहा वापरल्यामुळे चिवड्याची चव अप्रतिम होते. खाल्ल्यानंतर मक्का पोहा हा तोंडामध्ये विरघळतो, त्यामुळेच तर मक्का पोहाची चव एकदम भारी असते. तुम्ही पण वापरता का मक्का पोहा हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कढीपत्ता तेलामध्ये मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणे. आपण जो बारीक बारीक करून ठेवलेला कांदा आहे ना, तो वाळवून घेतला होता, त्याचे बारीक बारीक काप ते छान मंद आचेवर लालसर सोनेरी होईपर्यंत तळून घेणे. त्याचप्रमाणे शेंगदाणा मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळणे. ज्यावेळेस शेंगदाण्याचा कलर लालसर सोनेरी होणार तेव्हा समजायचं झाला. मंद आचेवर होऊ देणे गरजेचे आहे. जास्त होऊ दिला तर शेंगदाणा जळण्याची शक्यता असते. डाळवा मंद आचेवर 1 मिनिटे परत परत करून होऊ देणे गरजेचे आहे. आणि लसण थोडा लालसर मंद आचेवर थोडा क्रंची होऊ देणे. जेव्हा शेंगदाणा, डाळ आणि तळलेला कढीपत्ता पोह्यासोबत एकत्र येतात तेव्हा आपल्या चिवड्याला दिवाळीची अखंड कुरकुरीत चव मिळते. त्याचसोबत तळलेला मक्का पोहा आणि लसण हे तर असायलाच हवे. महत्त्वाचे आणि खास टीप म्हणजे पातळ पोहा छान स्वच्छ करून उन्हामध्ये 15 ते 20 मिनिटं वाळवावा. या टीपमुळेच तर चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत राहणार. टीप नंबर 2, पातळ पोहा आपण ज्यावेळेस भाजतो त्यावेळेस मंद आचेवर भाजावा, हे तर खूपच महत्त्वाचे आहे. सुरुवातीला पातळ पोहा कोरडाच भाजावा. पातळ पोहा भाजताना मंद आचेवर 5 मिनिटे थोडा लालसर होऊ द्यावा. पोहे भाजल्यानंतर 1 चम्मच हळद आणि चवीप्रमाणे मीठ वापरलेले आहे. आता आपण मीठ वापरलेले त्यामुळे नंतर आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही. या ठिकाणी मी 1 चम्मच तेल वापरलेले आहे. तरीसुद्धा 5 मिनिटे आपल्याला पुन्हा होऊ देण्याची गरज आहे. छान प्रकारे हळद, मीठ आणि तेल एकत्र मिक्स करून घेणे गरजेचे आहे. या ठिकाणी आपला पातळ पोहा छान भाजला गेलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये छान पातळ पोहा काढून घेऊ. बघू शकता तुम्ही किती छान भाजला गेलेला आहे. अशाच प्रकारे थोडा थोडा पातळ पोहा आपण मंद आचेवर सर्व भाजून घेणार आहे. नंतर आपण जो तळून ठेवलेला मक्का पोहा आहे तो आता भाजलेल्या पातळ पोह्यामध्ये मिक्स करणार आहे. एक सबस्क्राईब नक्की करा ही नम्र विनंती. शेंगदाणा, कढीपत्ता आणि डाळवा यावर आधारित चिवड्याचा कुरकुरीतपणा, शेंगदाण्याचा ठसका, डाळेचा समतोल, लसण कांद्याचा स्वाद आणि कढीपत्त्याचा सुगंधित तडका मिसळला की पातळ पोह्याचा चिवडा तो खऱ्या अर्थाने फराळाचा राजा बनतो. मी या ठिकाणी शेंगदाणा, कढीपत्ता हे सर्व तळून ठेवले होते, ते सर्व या पातळ पोह्यामध्ये टाकलेले आहेत. त्याचसोबत थोडे एक चम्मच निंबू सत्व वापरलेले आहे. थोडे मीठ चवीप्रमाणे वरतून टाकलेले आहे, कारण आपण निंबू सत्व वापरले त्यामुळे. आणि पोह्याची चव दुप्पट वाढवण्यासाठी मी एक चम्मच इतकी चटणी वापरलेली आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता आपापल्या आवडीनुसार. सर्व एकजीव छान मिक्स करून घेणे आणि तयार आपला पातळ पोह्याचा चिवडा. हे आहे परफेक्ट पातळ पोह्याचा राजा. सर्व फराळामध्ये उत्कृष्ट आणि चवदार जबरदस्त चवीचा हा आपला पातळ पोह्याचा चिवडा एक प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. जाता जाता तेवढे सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू.